You're watching Ahmednagar City Channel.
A T V news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. अहमदनगरमध्ये तरुणाचा दगडाने ठेचून खून. अहमदनगर शहरात गुन्हेगारी वृत्तीने आता उच्चांग गाठलाय. दोन परप्रांतीय कामगारांमध्ये झालेल्या किरकोळ वादातून एकाने दुसऱ्याचा दगडाने ठेचून खून केल्याची घटना मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास काटवन खंडोबा ते आगरकर माळा रोडवर असलेल्या शेतातील पत्र्याच्या खोलीसमोर घडली. अशोक कुमार अमरजीत, वयवर्ष अंदाजे चाळीस, मूळ राहणार बसोली, जिल्हा गोरखपूर, उत्तर प्रदेश असे मयताचे नाव आहे. मयत अशोक कुमार आणि आरोपी प्रमोद दीपचंद विश्वकर्मा, राहणार बांकी, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश हे दोघे परप्रांतीय कामगार कामानिमित्त नगरमध्ये आलेले होते. ते काही दिवसांपासून काटवन खंडोबा ते आगरकर माळा रोडवर असलेल्या विश्वास रंगनाथ डांगे, राहणार ढोरगल्ली माळीवाडा यांच्या मालकीच्या पत्र्यांच्या खोल्यांमध्ये राहत होते. मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांच्यात किरकोळ वाद झाले. या वादातून आरोपी प्रमोद विश्वकर्मा याने अशोक कुमार याच्या डोक्यात दगडाने मारले. त्यात तो गंभीर जखमी झाला. त्याला परिसरातील नागरिकांनी उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मयत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच शहर विभागाचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती, कोतवालीचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या प्रकरणी खोली मालक विश्वास डांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी प्रमोद विश्वकर्मा याच्या विरोधात भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे हे करीत आहेत. Bureau report, A T V news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.